नारायणगाव येथील इंद्रधनु ग्रुपतर्फे दरवर्षी सभासदांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी शिवमुक्ताई गार्डन या ठिकाणी प्रसिद्ध अभिनेत्री नयना आपटे यांच्या सुनेच्या राशीला सासू या विनोदी नाटकाचा प्रयोग ठेवण्यात आला होता. या प्रसंगी नारायणगाव येथील विविध क्षेत्रात असामान्य कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. याच बातमीचा आढावा घेतला आहे I1 न्यूजचे प्रतिनिधी किशोर वारुळे यांनी.
यांना सगळं जग ना अगदी
चांगलं वाटत.
चांगलं वाटतं, अगदी भोळ्या असतात सगळे, गोंधळेकर म्हणूनच ओळखतात सगळे त्या.
थोडक्यात गोंधळ करतात.
गोंधळ काय होतं माहितीये का की अत्यंत गोंधळ करतात का, हे करू का ते करू, ते करू का हे करू, त्यांचं काही ठरतच नाही. आणि त्यांच्या सानिध्यात आलेला माणूस सुद्धा मग गोंधळात पडतो. मग होतं काय, एका गोंधळातून दुसरा गोंधळ निर्माण होतो, त्या गोंधळातून गोंधळ, गोंधळातून गोंधळ, गोंधळातून गोंधळ, गोंधळ.
बस गोंधळेकर, जास्त गोंधळ घालू नका, मला आपली सून दाखवा.
येस, बघूया रास कन्या, अत्यंत लवेबल रास कन्या.
बस चला.
बघा.
To be or not to be is the question. भेंडीची भाजी करावी सुकी का करावी वांग्याची भाजी बटाटे घालून पातळ? हे विधात्या, का आमच्या बायकांच्या मनाचा रोज असा गोंधळ घालतोस? असेल जर तुझ्या हृदयात इवलासा जरी पाझर. मी सकाळी सर्दीचं औषध घेतलं होतं का नाही? नाही आठवते. डॉक्टरांकडे जाऊ का जाऊ नको ते पण नाही कळते. अलोपॅथी घेऊ का? नको होमिओपॅथी. नको होमिओपॅथीने खूप वेळ लागतो बाबा. अय्यो, फोन वाजला. हॅलो, कोण बोलताय? कोण काणे? अच्छा तुम्ही काणे, खालच्या दुकानातले. हा बोला ना, काय केलं मी? सकाळी दुधाच्या पिशवीच्या ऐवजी ताकाची पिशवी घेऊन आले. अरे देवा. ओ मला सांगा हो, मग आता चहामध्ये दुधाच्या ऐवजी ताक कसं टाकता येईल? तुम्हाला पण नाही माहिती? मग ठेवा ना फोन. असं कसं केलं मी? ताकाची पिशवी सासूबाईंना सांगितलंच पाहिजे बाबा. कोण होतं? अय्यो सासूबाईच होत्या, वेडीच आहे मी. अ सासूबाई या, मीच आहे. या या. मला सांगा ना, तुम्ही सकाळी दूध तापवलं होतं का हो?
फाटलं ना ग ते?
ते ना मीच गोंधळ घातला.
काय झालं?
अहो मी दुधाच्या पिशवीच्या ऐवजी ताकाची पिशवी घेऊन आले.
काय बावळट आहे ग तू?
हो ना, असं झालं खरं.
मग आता काय करायचं?
पण मला सांगा, ते जे काय दूध ताक तापवलं ना, गॅस बंद केला होता का?
काय केला की ग? का ग?
नाही, गॅसचा वास येतोय, जरा पटकन बघा, पटकन बघा.
बघून येऊ का? मी बटणं बिटणं सगळी बंद केलेली आहे.
नाहीतरी बघा, मला खूप वास येतोय असा गॅसचा.
तू म्हणतायत ना, काय बावळट आहे ग तू.
हा बंद आहे. मला का गॅसचा वास येतोय असा?
मला काय माहिती तुझ्या नाकाला काय झालंय ते.
अहो खरंच वास येतोय.
हा, मला नाही वास येत.
तुम्हाला येत नाहीये खरंच? हे बघा इथे पण येतोय, इथे पण येतोय.
इकडे वास येतोय.
हे बघा केवढा वास येतोय.
अरे कमाल आहे.
अहो सासूबाई, नक्की बंद केलाय म्हणताय?
नक्की बंद केलंय.
बंद केलाय तरी मला गॅसचा वास येतोय.
हा,
हो म्हणजे गॅसचा लिकेज आहे नक्की, कन्फर्म.
अरे बापरे,
एक काम करूया आपण, गॅसवाल्याला फोन लावूया. ठीक आहे?
गॅसवाल्याला फोन?
हा.
कशाला
अहो ते असं त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं असतं की असा काही प्रॉब्लेम आला ना की लगेच त्यांना फोन करायचा.
कशाला गॅसवाल्याला मी का फोन करू?
हो तर गॅस तुमच्या नावावर आहे ना.
म्हणून मी फोन करायचा?
हो म्हणजे हे बघा मी नंबर लावला, लावा कानाला लावा.
घे,
अहो माझ्या नाही तुमच्या.
माझ्या कानाला लाव. हॅलो, मी कोण बोलते?
नाव सांगा. सीमा डोंगरे.
हेलो, मैं सीमा डोंगरे बात कर रही हूँ. तुम कौन बात करता है? अरे गैस वाला, कैसा है तुम? ठीक है सब? गांव में कैसा चला है? पोरा बाळा कैसा है? चौथा बायको किया है क्या पळून गया? अरे तुम इधर रहते उधर पोरा कैसा होता है? हाँ हाँ, काय सांगायचं त्याला?
अहो काय त्याची काय हिस्ट्री जिओग्राफी विचारत बसलाय?
हा हा, आपला प्रॉब्लेम काय है?
आपला प्रॉब्लेम सांगा ना. गॅसचा वास येतोय की?
हाँ, हमारे घर में गैस का वास आ रहा है.
हा
तुमको गैस का वास आता है क्या? तो म्हणतो फोन मधून मला वास येत नाही. काय आरामखोर माणूस आहे.
तुम्हाला इथे येत नाहीये ना, मग त्याला तिकडे कसं येईल?
नाही,
त्याला म्हणा तुम लवकर आओ.
तुम लवकर आओ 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 आओ, हमारा सुन बोलता आओ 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 आओ.
आओ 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 आओ. झालं आता येईल.
झाला आता, त्याला नाही कळत भाषा.
नाही येईल तो, द्या.
हा हॅलो, मैं सीमा ठेवला.
ठेवला?
फेकू काय?
नाही, माझा फोन आहे.
ते काय यूज अँड थ्रो असं आहे ना?
हा द्या द्या. अ सासूबाई मला सांगा ना, सासू असते का कुठे यूज अँड थ्रो?
व्यक्तीच्या बाबतीत नाही, वस्तूच्या बाबतीत आहे.
हो ना, व्यक्ती आहात ना, मग तरी तुम्हाला वास येत नाहीये ना.
हो, मला नाही येत वास, मग आता मी काय करू?
पण मग बोलत नाही ना, वास कसा येत नाही? एवढा वास पसरलाय.
काहीतरी आपलं मला सांगती,
हे बघा केवढा वास पसरलाय. सासूबाई काय करायचो तुम्हाला?
मी काय करू आता?
खरंच
काय झालं? काय
सासूबाई तुमचे डोळे
गेले का काय?
लाल झालेत, लाल.
मला कसे दिसत नाही?
आता आरशात बघितल्याशिवाय कसं दिसेल?
कुठे आहे आरसा आपल्या घरात?
आणूयात आपण नंतर. हा तुमचे डोळे लाल झालेत ना, म्हणूनच तुम्हाला वास येत नाहीये. करेक्ट.
काय गाढव आहे, वास नाकाने येतो, डोळ्यांना नाही.
हा हो सासूबाई, ते सगळं असं इंटरलिंक्ड असतं, आईज नोज थ्रोट.
कुठल्या शाळेत गेलीस तू?
ते
हा, त्या शाळेत काही शिकवलं नाही का तुला?
इकडचं का
अगं बाई, ENT म्हणजे इयर, नोज आणि थ्रोट.
इयर
Ear, nose, throat.
असं असतं, पण तरी मुद्दा काय, तुम्हाला वास येत नाहीये ना त्यांचं काहीतरी उगाचच.
हा, मला वास येत नाही.
ओ सासूबाई, अहो आतले लाईट चालू होते का?
हा, हो, लाईट चालू आहे का ग?
बापरे, गॅस लिकेज, लाईट चालू म्हटलं तर स्फोट होणार.
स्फोट.
तुम्ही फायर ब्रिगेडला फोन करा.
पण फायर ब्रिगेड माझ्या नावावर नाहीये,
गॅस कोणाच्या नावावर आहे?
गॅस माझ्या नावावर आहे.
घरात मोठं कोण आहे?
घरात मोठी मी आहे,
मग तुम्हीच फोन करायचा. आणि काय माहितीये का, आपण फोन केला ना की ते असे कपडे वगैरे घालून तयार राहतात घंटी वाजवायला.
म्हणजे एरवी कपडे घालत नाही.
आल्यावर विचारूया. आता फोन तर लावा, फायर ब्रिगेडला फोन लावा पटकन.
हो हो,
बोला बोला.
हा, नको नको, हे फायर ब्रिगेड वाले वेडे असतात.
आता काय? हा?
ते आले आणि फायर लागलेली नसली तर ते मला उगीच्या उगीच फायर करतील.
अहो असं काय करताय हो?
नको,
इथे माझा हे बघा, मला आता बोलता पण येत नाहीये, मला सफोकेट होतंय.
बोलता येत नाही. अरे बापरे, मग आता काय?
आता काय तुम्ही निदान अँब्युलन्सला तरी बोलवा हो.
पण अँब्युलन्स तरी माझ्या नावावर कुठं आहे? आपण आपल्या नावावर असलेल्या सगळ्या गोष्टीत इन्व्हॉल्व असतो.
सध्या मी तुमच्या नावावर आहे का?
हो,
मग बोलवा ना त्या अँब्युलन्सला. मला बोलता येते, तो गॅसवाला पण येत नाहीये.
हॅलो, अरे अँब्युलन्स, ए अँब्युलन्स, वाटेत बंद पडली.
अहो गॅसवाला का नाही येते? आई गं. काय बघा आला.
जल्दी बोलो, जल्दी बोलो, फोन किसने किया था? जल्दी बोलो, मेरे को टाइम नहीं. फोन किसने किया था? अरे जल्दी बोलो, मेरे को बिल्कुल टाइम नहीं. बहुत जगह अर्जुन अटेंड करना है, बहुत सारी कंप्लेंट अटेंड करना है, बहुत महिलाओं को अभी पूरन पोळी करना है.
अरे रुको.
अरे गटार साफ करणारा माणूस आहे.
नहीं, तुम्हीच इनने फोन किया था.
हाँ
उनने उनने फोन किया, इनने.
नहीं, वो इनने.
नहीं, लेकिन मेरे रिकॉर्ड में तो सीमा डोंगरे लिखा है.
हाँ तो ये यही यही ये तूने सीमा
कौन सीमा डोंगरे? अरे हाँ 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 हाँ, वो क्या है, वो काय काय प्रॉब्लम है?
मैडम जल्दी बोलो, जल्दी बोलो, क्या प्रॉब्लम है? जल्दी बोलो, जल्दी बोलो. हाँ,
अहो ते गॅसचा वास येतो
अच्छा हाँ, हमारे घर में गैस का वास आ रहा है.
गैस का बास
हाँ, तुमको वास आता है क्या?
नहीं, मुझे नहीं आ रहा है गैस का बास. किधर है बास?
गॅसवाला असून याला गॅसचा वास येत नाही, आणि तू मला मगाचपासून सांगते गॅसचा वास येतो, गॅसचा वास येतो.
आता येतोय मला गॅस. तुम्हाला कसा गॅसचा वास येत नाही बघू मला.
मला नाही येत आहे.
नहीं आ रहा है.
येत नाही म्हणजे काय?
ए, क्या है,
काय झालं?
क्या है?
सासूबाई यांचे डोळे पण लाल झालेत म्हणून यांना वास येत नाहीये.
हा, अरे हा, बघू रे बाबा, अरे तुम्हारा डोळा लाल हो गया है.
हा
एक डोळे में मलेरिया है, दूसरे डोळे में डांगू डाक चावा है.
मैडम मैडम, मेरी आंखें हरी नीली पीली कैसी भी हो, आपको क्या लेना देना है?
मेरे को क्या करने का है?
हाँ, मुझे को क्यों बुलाया है बोलो.
काय को बुलाया है?
अरे काय को बोला, गॅसचा वास येतोय? आपला प्रॉब्लेम सांगा.
गैस का वास आता है, गैस का.
हा.
मला नाही येत.
तुमको गैस का वास आता है? तुमको गैस का वास आता है? तुमको गैस का वास आता है?
बस बस बस, लय झालं, मगाचपासून ऐकतो गॅस का बास, गॅस का बास, गॅस का बास.
रागवला नहीं. देखो मैं
मेरे को बास में कुछ नहीं आ रहा है.
ये देखो, अब देखो सुनो मेरा
एक मिनट, एक मिनट, आपने कंप्लेंट किया इसलिए ठीक है, मैं तुम्हारे किचन में जाता हूँ, वो तुम्हारा सिगड़ी सिलेंडर पाइपलाइन चेक कर देता हूँ. बस
हा,
हाँ?
बस बस.
तुम रागवता क्यों है?
असू दे.
मराठी माणूस है क्या?
हाँ हाँ
हा, मराठी आहे, मराठी आहे.
इसलिए रागवता है.
रागवत आहे, जाऊ दे. हो, जाऊ दे, ते चेक कर. तुम्ही चेक करणार ना नक्की?
हाँ
हा मॅडम, काही काळजी करू नका.
हा
तुमच्या किचनमध्ये जाऊन ना ती पाईपलाईन चेक करतो तुमची, त्यानंतर सिलेंडर चेक करतो, शेगडी पण चेक करतो,
हा,
हाँ
अगदी माचीस जला के चेक कर लूंगा.
हाँ, चलो चले.
माचिस जला,
काय म्हणाला?
माची माची
माचिस जला के व्यवस्थित चेक कर लूंगा.
माचीस लावून चेक करणार?
हाँ
माचीस लावून चेक करणार म्हणजे आता स्फोट होणार, मी जळून मरणार, माझी आई तुमच्यावर केस करणार.
हाँ.
तुझी आई माझ्यावर केस करणार का?
हो, करणार.
हलकट बाई आहे.
हा?
अरे मग मला उडी मारली पाहिजे. जय बजरंग बली.
हो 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 हो, मिसेस स्पायडरमॅन,
हा,
इकडे इकडे इकडे. काय मॅडम, सगळ्या परिस्थितीचं अवलोकन केलं तुमच्या घरात.
कशाला केलं अवलोकन तुम्ही?
हा नाही, करावंच लागलं, इलाज नव्हता त्याला. तर मी या निष्कर्षाला आलोय, कठीण आहे, कठीण आहे.
है ना? मैं कैसा दिन निकाल रही हूँ मेरे को मालूम है. हाँ, कल एक बहुत बड़ा स्टोरी हुआ.
हा, अरे स्टोऱ्या कसल्या सांगताय, मला सांगा तुमचं किचन कुठे?
किचन कुठे आहे?
स्वयंपाकघरात,
स्वयंपाकघरात.
हा, अरे लेकिन वो स्वयंपाकघर किधर है?
स्वयंपाकघर किधर है?
किचन मध्ये.
किचन मध्ये.
अरे यार, वो स्वयंपाकघर किचन दोनों कहाँ है?
अरे यार दोनों किधर है?
हाँ
रुको, मैं बताती.
रुको मैं बताती,
हाँ बता,
मैं बताती.
मैं बताती.
हाँ, ये देखो, ऐसे दो पावला आगे जाने का, फिर ऐसे मुड़ने का, ऐसे घूमने का गोल गोल और जाने का अंदर.
दो बॉल, दो बॉल आगे जाने का, मुड़ने का, ऐसा गोल गोल.
आगे चलो चलो अंदर. हाँ, ऐसा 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 करताय. तू काय बसली इथं? ते एक चटकाने मारते तुला आता. हा, तू काय बॉम्ब लावायला गेलाय? कान बंद करून बसली मूर्ख कुठली.
है मैडम, है प्रॉब्लम है
क्या है?
है ना प्रॉब्लम? है ना प्रॉब्लम? देखो, प्रॉब्लम है.
मैडम, प्रॉब्लम है, बास आ रहा है, बास आ रहा है, लेकिन आप जो बोल रही है ना वो एलपीजी सिलेंडर का बास नहीं आ रहा है.
हाँ, फिर
नहीं, सिलेंडर का बास नहीं है. क्या है, किसी को गैस ट्रबल हो और वो गैस बढ़ते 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 जब लीक होने लगता है और जब वो बास आता है ना, वो बास आ रहा है और वो सिलेंडर मैं नहीं चेक कर सकता.
मैडम, ये सिलेंडर को अंदर लेके जाना, बुला रहे हैं आपको.
कोण आहे? ए पळाला.
जाऊ दे त्यांना, तुम्ही इकडे या. इकडे मला सांगा, काल रात्री पावट्याची उसळ खायची काही गरज होती
स्वस्त झाले.
म्हणून काय इतकं खायचंय? हा? नाही पण तो काय सांगून गेला, तुम्हाला तो वास पण येतच नाहीये ना.
काय नाही ना, डॉक्टर कशाला?
मग आपण डॉक्टरला बोलूच आता. अहो, तुम्हाला वास येत नाहीये ना.
अगं वास नाकाने येतो.
अहो असं काय करते, तुम्हाला वास येत नाही, आपण डॉक्टरला बोलूया.
तू काहीतरी बोलू नको, तुझ्या बडबडीमुळे मला वेड लागेल, वेड.
वेळ लागेल, मग आपण सायकियाट्रिस्टला फोन करूया.
हो कर्म माझं ही आणखी नाही. अगं सायकॅट्रिस्ट नको, मी काही वेडी नाहीये.
अहो तुम्ही म्हणाला तर तुम्ही वेडे आहात,
अगं वेड लागेल म्हटलं, वेडी आहे असं नाही बोलले.
तुम्ही वेडे आहात, अहो तुम्ही वेडे आहात, अरे तुम पागल हो.
नाही, मी वेडी नाहीये, मी वेडी नाही. अरे मैं पागल नाही हो. ए चंद्रे, काय नाचती झिंगट झिंगट करून? हा लाज वाटती का तुला?
हो आई बापानं चंद्रकला असं नाव ठेवलं आहे.
हा वाय
चंद्रवेंद्र म्हणायचं काम नाही, सांगून ठेवते.
बरं बाबा चंद्रकले, तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली?
आता बोला, आता बघा हाताला बोट आहे ते ना मग माझा की तुम्हीच हे बघा अशी एक दोन तीन.
आयजी हा एका दोन 3 वर्ष झाली तुझ्या लग्नाला, अजून मी घरामध्ये पाळणा हल्ला नाही.
आता काय करायचं?
म्या काय करू?
हा मला सांगा हो, तुमचं पोरग लहान होतं ना?
आता लहान असल्या बगैर मोठं झालं.
हा मग तो जो माळ्यावर पाळणा पडलाय ना धूळ खात, तो असं काढायचा, धुवायचा, पुसायचा, मग त्याला अशी लांब लचक दोरी बांधायची आणि मग बसायचं की हलवत झाला हल्ला पाळला, हवं तर पाळला बी म्हणा.
हा काढला, धुतला, पुसला, बांधली.
हे बघा आता, पहिल्या दिवशी जन्माला बाळ, आईशी त्यानं तोडली नाळ, सुन मोर माझी शिजना डाळ, जो बाळा जो जो रे जो.
अरे अजून तू पोटूशी का नाही राहिली?
आता हे मला विचारण्या पडेल, तुमच्या लेकाला का नाही विचारत?
बाबा असं कसं विचारायचं लेकाला?
सुनेला विचारता येतं ना मग तसं लेकाला बी विचारायचं.
हा कसं?
ए मुर्द्या, बाप का नाही झाला रे तू अजून?
ए मुडद्या, नाही रे, ए बाप का झाला? ए बाबो, असं कसं विचारायचं लेकाला?
हा रोज दारू ढोसून येते यार, पडते मग उताना. आता मला सांगा, शेतात बी पेरल्या बिगर पीक उगवणार हाय का?
काय? हा नाही, जिभेला काय हाड हाय का नाही तुझ्या?
हाड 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 हाड.
हा हाडे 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 हाड हाड कोण हाय?
ते काल कुत्रे येत असं ना मध्ये मध्ये, त्याला म्हटलं हाड.
आता माझा ऐक, माझ्या पोराचं दुसरं लगीन करून देणार हाय.
हा हो गो my, म्हणजे रेडीमेड पोरग असलेली बायको करून देणार की काय तुमच्या लेकाला?
अगं बाय, तर माझ्या पोरात काय बी मिस्टेक नाही, तूच हायस वांजुटी.
हे आता एक शब्द जरी बोलली ना तर डोक्यात दगड घालीन, दगड.
ए ए बाबा, दगड घालणार ही बाया.
एवढा मोठा दगड. आणि सासू जरी अशी वंगाळ बोलणारी असली ना तर तिला इथंच इथंच जित्ती गाडी मी आणि त्याच्या नाचीन अशी नाचीन.
हा हा, कशी नाचती? हा हा, हे घर हाय माझा, घर हाय माझ्या नावावर. हा, आली मोठी शानी, चल घराच्या बाहेर हो. जाय, कुठे गेली?
तिथंच आहे ना, कुठं नाही जात.
हा
हे घर माझं बी आहे. देवा बामणाचा साक्षीने लगीन करून आले, कोणाचा हात धरून पळून नाही आले मी.
हा, माहिती आहे
तू काय मला बाहेर काढती ग?
का?
हात तर लावून दाखव.
हात लावू?
हा दाखव.
ये बघ, हात लावला, काय करती बोल. ये बघ, हात लावला, काय करती बोल.
नुसती ताकाची काय करते बोल. अरे तर हाताची ताकद दाखव बडबड.
हा, अरे हाय माझ्या हाताची ताकद मैदानात ये, धावते तुला.
हा चल
म्या कोण हाय ती, म्या सासू हाय, लक्षात ठेव.
चल दाखव दाखव. सासू म्हण.
सकाळी पावशेर मारलेली याची पोरा.
हा तरीच असं आहे. हा
ए या.
बार हाँ बोलो यार हाँ, अपनी जीत हो.
अगं जा जा, माझ्या मोरा नको गमजा तुझ्या. त्या डोसक्यात पडले वा, पायावर पडली माती, घातला चुना तुला खायला.
ए तुझ्या तोंडाला लागली या, तुझ्या अंगावर टाकली गोदडी आणि तिच्या तिला दिली अशी काडी लावून पेट्रोल.
ए आ आ, आणि आग लावलेली गोदडी टाकली तुझ्या अंगावर.
अरे तू काय मला टाकती?
अगं जा जा, तू काय मला
मीच टाकते. ए तू काय बडबड करते?
अरे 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 अरे.
हे मला घराबाहेर काढते ते काय नाही. आत्ताच माहेराला जाते आणि बापाला जाऊन सांगते माझं दुसरं लगीन लावून देच. नाहीच्या लेकाच्या ती म्या लगीन केलं ना तो बापाचं नावच नाही लावणार सांगून ठेवते. आणि नाहीच्या लेकाला एक पोरग व्हायच्या आधी मला चार पोरं झाली ना तर नावाची चंद्रकला नाही. हा.